नमस्कार मंडळी, मी मनीषा, तुम्ही पाहत आहात SB Explorer. आज आस्वाद फूड्स घेऊन आलेले घरगुती दिवाळी फराळ, चव, परंपरा आणि चवीचा उत्तम संगम. चला तर मग आपण दिवाळी फराळ ब्लॉगला सुरुवात करूया. आज आपण बनवतोय पातळ पोहे चिवडा. त्यासाठी आपण घेतलेले हे पातळ पोहे स्वच्छ चाळून निवडून घेतलेले. त्यानंतर कढीपत्ता, हिरवी मिरची, डाळवं, शेंगदाणे, तेल, हळद, हिंग, मीठ, जिरे, मोहरी, साखर आणि खोबऱ्याचे काप. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण हे पोहे हे करून घेणार आहे. आता हे पोहे काढून घेऊ आणि चिवड्याला छान खमंग. आता कढई तापलीये, आपण छान तेल टाकतोय. तेल चांगलं गरम होईपर्यंत वाट बघायची, कारण चिवड्याला फोडणी चांगली बसणं गरजेचं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा खोबऱ्याचे काप तळून घेऊया. खोबरं छान तळून घेतलेलं आहे. आता खोबरं काढून घ्यायचं. शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे छान तळल्या गेलेले. आता शेंगदाणे आपण तेलातून काढून घेऊया. शेंगदाणे असे काढून घेतले. आता याच्यामध्ये छान मोहरीची फोडणी देऊया. पहिली टाकली मोहरी. मोहरी छान तडतडली की टाकली कढीपत्ता, मिरच्या. मिरच्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या. मिरची तळल्यानंतर याच्यामध्ये जाईल डाळवं. मग हळद आणि हिंग. हळद आणि हिंग छान फोडणी आपली खमंग फोडणी तयार झालेली आहे. आता गॅसची फ्लेम कमी करूया आणि हे पोहे भाजून घेतलेले आणि शेंगदाणे ते टाकून घेऊया. कुरकुरीत होईपर्यंत हा चिवडा परतून घ्यायचा. पिठी साखर.
आपलं पातळ पोहे चिवडा आता तयार झालेला आहे. एकदम खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत पातळ पोहे चिवडा रेडी. आपण आता करंजीसाठीचं पात्याचा तयारी करून घेऊया. त्यासाठी आपण घेतलेला आहे मैदा, रवा, मीठ, तूप आणि पाणी. हे झालं आपलं पाती बनवण्यासाठीचं साहित्य. त्यानंतर आपण आता एकदा सारण बनवून घेऊया. तर सारणासाठी आपण हा खमंग तुपामध्ये भाजून घेतलेला रवा घेतलाय, थंड झालेला. त्यानंतर हे खोबरं घेतलेलं आहे, भाजून कुस्करून घेतलेलं, विलायची पूड घेतली आहे, ड्रायफ्रुट्स घेतले आवडीप्रमाणे, काजू, बदाम आणि पिठी साखर घेतलेली आहे. आता तुपात भाजलेला रवा, त्याच्यामध्ये खोबरं, त्यामध्ये ड्रायफ्रुट्सचे काप, विलायचीची पावडर, काजू आणि आता आपण करंज्यांच्या पारीचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी आपण घेतलाय मैदा, त्याच्यामध्ये टाकूया थोडा रवा, तो दोन्ही मिक्स केलं, त्यामध्ये टाकूया मीठ चवीप्रमाणे आणि कडकडीत तुपाचं मोहन, शुद्ध गाईच्या तुपाचं मोहन. आता हे मोहन पिठाला छान चोळून घ्यायचं. आता आपण याला छान मोहन लावून घेतलेलं आहे. असं तुपाचा हे पिठाचा गोळा तयार झाला की मोहन चांगला लागलेला आहे. आता हे आपण घट्ट गोळा पिठाचा कणकेप्रमाणे मळून घेऊया. आता आपण करंजी बनवण्यासाठी लाट्या बनवून घेऊया. जो मैदा आपण भिजवून घेतला होता रवा मैदा, त्याच्या छान लाट्या बनवून घेऊया एका साईजच्या. अशा लाट्या बनलेल्या आहेत. अशा सगळ्या लाट्या आपण करून घेऊ आणि त्या एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून द्यायच्या, म्हणजे त्या कोरड्या होतात. आता आपण करंज्या तळण्यासाठी तेल तापवायला ठेवलं, एकदम फ्रेश तेल. करंजीची पाती लाटून घेऊया, पातळ अशी. त्याच्यामध्ये छान भरपूर असं सारण भरून.
आता आपण ह्या तयार केलेल्या करंज्या सगळ्या तेलामध्ये तळून घेऊया मीडियम गॅसवरती. छान गुलाबीचा रंग येईपर्यंत तळायचे. अशा प्रकारे आपल्या करंज्या तळून झालेल्या आहेत. आज आपण बनवणार आहे आस्वाद स्पेशल चकली. त्या चकलीसाठी बनवलेलं आहे, साहित्य घेतलेलं आहे आपण पाणी, भाजणीचं पीठ, चकली भाजणी मसाला स्पेशल चकलीसाठीचा आस्वाद फूडचा आणि तेल. तर त्यामध्ये आपण आता हे पाणी उकळून घेणार आहे. मग ह्या उकळत्या पाण्यामध्ये पुढे तेल टाकून, मोहन टाकून, मसाला टाकून हे पीठ मळणार आहे. ते मी तुम्हाला दाखवते. हे आपलं भाजणीचं पीठ. पाण्यामध्ये चांगलं मिक्स करायचं. तेल तापायला ठेवूया आणि चकल्या करून घेऊ तेल तापेपर्यंत. चकल्यासाठी आपलं पीठ रेडी आहे. छान वाटेल. आपण आता तेल तापलं तर चेक करूया. आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण छान आता चकल्या तळून घेऊया. आता ह्या चकल्या छान आपल्या खुसखुशीत तळल्या गेलेल्या आहेत. इथं आता असं थंड तेल झालं, त्याचे बुडबुडे कमी झाले की चकल्या तळल्या जातात. म्हणजे आपली चकली पूर्ण व्यवस्थित तळल्या गेली. आता ही आपण तेलातून काढून घेऊ. अशी आपली सुंदर कुरकुरीत काटेदार चकली तयार झालेली आहे. आस्वाद फूडची फेमस चकली. हा होता आस्वाद फूडचा दिवाळी फराळ ब्लॉग. आशा करते तुम्हाला आवडला असेल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वांना आस्वाद फूड्स आणि SB एक्सप्लोररकडनं दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.